नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. उद्या दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस, मौजे कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे, भव्य दिव्य कटफळ केसरी दोन हजार पंचवीस ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे. या मैदानासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख एक्कावन्न हजार आणि या मैदानाचं वेगळं पण म्हटलं तर प्रवेश फी फक्त नाममात्र आठशे रुपये. तरी जे बैलगाडी मालक अं, या मैदानाची ऑनलाईन नोंदणी करायचे राहिले त्या बैलगाडी मालकाने ऑनलाईन नोंदणी करा. आणि आपल्याला या ठिकाणी आयोजकांचा व्हिडिओ आलेला आहे, तो आपण यामध्ये ऍड करून ह्या मैदानाचा आढावा जाणून घेणार आहोत. अं, एक आगळं वेगळं म्हणायला लागेल, कारण प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख एकावन्न हजार असून आणि क्वार्टर फायनल असून नाममात्र प्रवेश फी आठशे रुपये ठेवलेले आहे. त्यामुळे एक वेगळं आगळं वेगळं नियोजन आहे कटफळ केसरी दोन हजार पंचवीस मैदानचं. तर आयोजक काय म्हणालेत आणि फाट्या कशात आपण बघणार आहोत.
मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलमध्ये. आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील कटफळ पारवडी या गावामध्ये. मित्रांनो, दिनांक एकोणीस जानेवारी रोजी या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊया या मैदानाविषयी. मित्रांनो, अं, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्ते.
अं, आबा, काय सांगाल, कशा पद्धतीने आता मैदानाची तयारी अं, सुरू आहे, अं, कुठपर्यंत मैदानाची तयारी आली?
जवळजवळ पंच्याण्णव टक्के तयारी झाली. फक्त आता मांडप टाकायचा राहिला तर ते मांडप मांडप आज टाकून अं, तयारी ही झालेली आहे.
कसा कशा पद्धतीनं नोंदीला प्रतिसाद मिळतोय?
भरपूर प्रतिसाद आहे नोंदींना. प्रत्येक बैलगाडी मालकाने तेवढं स- लवकरात लवकर नोंदी करून सहकार्य करा.
मित्रांनो, महाराष्ट्राचं महाराष्ट्रातलं चालू सीझनचं जानेवारी महिन्यातलं हे टॉपचं मैदान होणार आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे एक लाख एक्कावन्न हजार रुपये आणि फक्त आणि फक्त आठशे रुपये प्रवेश फी आणि ओपनचं मैदान आहे. आबा, काय सांगाल, आयोजकांनी युद्ध पातळी जशी तयारी करतात त्या पद्धतीने तयारी सुरू आहे. चोवीस तास ट्रॅक्टर चालू आहेत, रोलर चालू आहे, पाणी मारायचं काम चालू आहे, रात्रंदिवस काम चालू आहे मागील आठ दिवसापासून.
आठ दिवस झाले, आठ ते दहा दिवस झाले की टोटली सगळी आयोजन कमिटी असेल, आमची तालुका कमिटी असेल, सर्वजण इथं उपस्थित राहून टोटली सगळी फाट्या महाराष्ट्रात एक नंबरचे केलेले आहेत तयार आहे. लोकांना बसायला तीनशे तीनशे फुटाची गॅलरी, त्याच्यावर मांडप आहे. म्हणजे टोटली मैदानाची आमची तयारी आज शंभर टक्के पूर्ण झालेली आहे.
पल्ला साधारणतः किती असेल प्लस?
एक हजार प्लस पल्ला आहे.
आणि कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या भागातले बैलगाडी मालक येऊ शकतात? तुम्हाला मगाशी चर्चा करत असताना तुम्ही सांगितलं नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर, खाली कराड भाग, सांगली भाग, इकडून पण तुम्हाला फोन आलेले आहेत, सातारा भाग.
टोटल नगर भाग असेल, शिर्डी भागातून, म्हणजे प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कोण येते.
मित्रांनो, मोठ्या संख्येने बैलगाडी मालक या ओपनच्या मैदानासाठी सहभागी होणार आहेत. तुम्ही जर गाड्या नोंद केल्या नसतील तर लवकरात लवकर गाडीची नोंद करून घ्या, कारण की नोंदीची क्षमता संपल्यानंतर ऑनलाईन नोंद बंद बंद केली जाणार आहे. ज्या पद्धतीने त्यांनी ते टप्पा ठेवलेला आहे आबांनी, त्याच पद्धतीने नोंद केली जाणार आहे. तर आता जे दूरवरनं म्हणजे परभणी, यवतमाळ, सांगली, कोल्हापूर किंवा सातारच्या खाली आटपाडी या भागातनं जर कोण येणार असेल दूरवरनं आदल्या दिवशी, तर त्यांच्या संदर्भामध्ये कसं नियोजन करण्यात आलंय बैलगाडी मालक
जी उद्या जी मुक्कामी बैलगाडी मालक लांबून जी येणार आहेत तर त्यांच्या बैलांसाठी चारा आणि जी लोक बरोबर आहेत त्यांच्यासाठी जेवणाची आम्ही सोय केलेली आहे.
मैदानावर?
मैदानावरती सर्वांची खाण्यापिणे राहण्याची सोय केलेली आहे.
बघा मित्रांनो, मैदानावरती सगळ्याची सोय करण्यात आलेली जेवणाची, तसेच आपल्या जनावरांसाठी चारा पण उपलब्ध केला केलेला आहे.
चारा हे सगळं उपलब्ध.
आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आयोजक इथं म्हणजे आबा काय सांगाल, थोडासा निकाल रेषेच्या पुढे जरी बारीक खडा दिसला तरी लगेच रोलर नाही केला जातो.
आताच थोडी जाणवलं की लगेच त्याच्यावर माती टाकून काम समोर चालू होतं, लगेच रोलर बोलावला, ट्रॅक्टर आता ती माती उचलून तिथं खड्यावरती माती टाकून पाणी मारून दाबायचं काम चालू केलेलं आहे.
मित्रांनो, हा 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 दाबायचं काम चालू केलेलं आहे. आता
हा लगेच की कोणते असे कुठल्या बैलाला दुखापत किंवा एक खडा सुद्धा आम्ही फाटी ठेवलेला नाही.
मैदानाची परवानगीची प्रोसेस तर मिळा झालेली आहे मित्रांनो, टाकले ग्रुपवर टाकलेली आहे आणि नोंद चालू आहे.
टाकले प्रत्येक ग्रुपवर टाकलेले आहे.
जास्तीत जास्त नोंद करा. आयोजक मोठ्या अपेक्षा बाळगून आहेत की मोठ्या संख्येने इथं बैलगाडी मालकांनी उपस्थित राहावं आणि सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि इथं एकदम पारदर्शक मैदान आपल्याला पाहायला मिळेल. आबा काय सांगाल मैदानाच्या विषयी? हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार, म्हणजे ज्या सर्व नियम अटी आहेत त्या सर्व नियम अटींचं इथं पालन केलं जाईल का?
शंभर टक्के ते ज्या अखिल भारतीय बैलगाडी बैलगाडी संघटनेचे जे महाराष्ट्राची नियमावली जी तयार केली त्या नियमावलीच्या अनुसरूनच मैदान होणार आहे.
त्याच मैदानाच्या नियमावलीच्या अनुसरून मैदान होणार आहे. मित्रांनो, मोठ्या संख्येने उपस्थित राहा. प्रेक्षक वर्गाने सुद्धा, प्रेक्षक वर्गाला काय सूचना करताल? निकाल रेषेच्या समोर कसं नियोजन करण्यात आलंय?
आम्ही शंभर फुटावर आडवं तास टाकले, त्याच्या पाठीमागचा एक पंचवीस बॉन्सर आणि एक पन्नास आयोजकांची मुलांची टीम केली की त्यांनी पब्लिक शंभर फुटाच्या पाठीमागेच उभा केलं जाईल.
त्याचबरोबर व्यावसायिकांना काय सूचना करताल, कशा पद्धतीने त्यांचं मार्किंग केलंय?
व्यावसायिकांचं मार्किंग आपण स्टेजच्या पाठीमाग आणि समोरच्या गॅलरीच्या पाठीमाग, की जेणेकरून कुठल्या बैलांना दुखापत इजा होऊ नये त्यासाठी त्यांना आपण बॅरिगेटच्या पाठीमागल्या साईडला जागा दिलेली आहे.
निकाल रेषेच्या समोर कुठंच लावायचं एक पण.
समोर एक पण नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
हा, आणि जर ऐकलं नाही तर स्टॉल काढण्यात येईल,
नाही स्टॉल काढून त्यांनी सरळ घरी जायचं.
घरी जायचं. इथं नियम म्हणजे नियम असतो.
नियम स्ट्रिक्टच, म्हणजे कुणावरच ही होणार नाही, नियमात बदल होणार नाही.
हे आबा आहेत मित्रांनो, आबांचं व्यक्तिमत्व कसं आहे अख्ख्या संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. तर आबा, अजून काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
आता ही मैदान जे घेतलेलं आहे फक्त आणि फक्त बैलगाडी मालका, गरीब बैलगाडी मालकांसाठी घेतलेलं मैदान आहे. तर माझ्या हात जोडून जोडून विनंती की आयोजकांनी एवढं ही केलेलं आहे व्यवस्थित किंवा प्रवेश फी कमी केलेलं आहे सगळी बैलगाडी मालकांसाठी, की सर्वांनी फास्टमध्ये ऑनलाईन नोंदी करून एक हजार गाडी गाडीची आपण नोंद घेणार आहे. लवकरात लवकर नोंद करून आयोजकांना सहकार्य करा.
चालतंय, धन्यवाद आबा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष मनोज आबा जगताप. आबा नमस्ते. काय सांगाल, तुम्ही बऱ्याच दिवसात मैदानावर आलाय आणि आज प्रत्यक्ष येऊन फाटीची पाहणी केली, कशी फाटी झाली?
नाही, ह्याच्या अगोदर दोन मैदान झाली होती, तर दोन्ही मैदानाला उजव्या साईडला एकार होतं तिकडे. आता ह्यांनी सगळं एकार काढलेलं आहे आणि स- एकही खडा नाही, अशी कुठंही फाटी नाहीये.
आबा, तेच मैदान वाटते का हे तुम्हाला?
नाही वाटत तेच मैदान आहे असं नाही वाटत. सगळं व्यवस्थित केलेलं आहे, बॅरिकेड व्यवस्थित आहे, गॅलरी बसायची व्यवस्थित केलेली आहे. आणि परवाच्या मैदानात जी बैलांसाठी दुखापत झालेली होती हॉटेलची, बैल भाजला वगैरे, तर त्यांनी ह्यांनी सोय केलेली, बॅरिकेड गॅलरीच्या पाठीमागं सोय केलेली त्या हॉटेलवाल्याची.
हा,
पुढं एकही हॉटेलवाला उभा राहणार नाहीये आणि ज्याला ऐकायचं नसलं त्यांनी ह्या मैदानात यायचं नाही.
पुढं कोणीच आणि ते बरोबर. आणि ते ज्यूस पार्लर वाले, आईस्क्रीम वाले, त्यांना काय सूचना देतात?
नाही नाही, ते सगळेच पाठीमागे राहणार. हा, पुढे एकही हॉटेलवाला व्यवसाय कोणीही राहणार नाही.
सगळेच पाठीमागे. खास करून ज्यूस पार्लर वाले तुमच्या पिकअप ज्या छोट्या गाड्या आहेत, छोटा हत्ती, तुमच्या ज्या पिकअप आहेत त्या अडचणीचा ठरतात आणि त्याला गाडी जाऊन धडकती. तुम्हाला पण सूचना ह्या मुलाखतीच्या माध्यमातून, तुम्ही जसं जसं मैदान संपत येईल तसं तसं जवळ येत जाता, हे चुकीचं आहे, चालणार नाही असं.
नाही नाही, ते ते कुणाचं ऐकून घेतलं जाणार नाही.
हा,
पहिल्यापासून तुम्हाला माहिती बारामतीची परंपरा कशी, मैदान सगळी रितसर होतात, त्याच्यामुळे इथं कुठलीही कोणावरती अन्याय होऊ होऊन दिला जाणार नाही.
मैदान हे एकदम पारदर्शक पाहायला मिळालं.
पारदर्शक पाहायला मिळेल. संघटनेचे नियम आहेत, त्या नियमाप्रमाणे होईल.
नोंदीच्या संदर्भ
आणि ड्रायव्हर लोकांना पहिली सूचना आहे की इथं कोणीही शेपूट चावू नका.
हा,
कुठल्याही बैलावरती हानमार केला तर त्याच्यावरती कारवाई केली जाईलच.
खाली सुट्टीच्या ठिकाणी फोक लावल्याचं काय असेल नियम, काय असेल तिथं, कशा पद्धत
नाही, खाली सुट्टीच्या ठिकाणी फोक लावलं तर ती गाडी बाद दिली जाईल.
बाद दिली जाईल?
हा, ऑब्जेक्शन घेण्यासाठी दोन गटापर्यंत ऑब्जेक्शन घेतलं जाईल, त्याच्यानंतर ऐकलं जाणार.
त्याला ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी? हा, ऐकलं जाणार. मित्रांनो, दोन गटाच्या मध्ये आतमध्येच ऑब्जेक्शन घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीचं ही करायचं आहे. तर आबा, नोंदीच्या संदर्भात काय आव्हान करतात?
जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहकार्य यांना करावं एवढीच.
चेअरमन.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अं, स्वप्नील सनस. नमस्ते, काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी करण्यात आली?
नमस्ते. तयारी म्हणजे महाराष्ट्रात कुठंच बघायला मैदान मिळणार नाही अशा पद्धतीनं मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे. फक्त आता काय मंडप टाकायचा हा विषय तेवढाच राहिलेला आहे, ते पण आज संध्याकाळपर्यंत मैदानाची तयारी पूर्ण होईल. ते पाणी नव्याण्णव टक्के, फक्त मंडपाचं कापड बांधायचं राहिलंय, बाकी सगळं पूर्ण तयारी झालेली आहे.
म्हणजे जवळपास नव्याण्णव नव्याण्णव टक्के मैदानाची तयारी. नेटची याची सगळी उपलब्ध करण्यात आलेली आहे.
सगळी सगळी एकदम सगळं व्यवस्था सुसज्जपणे मैदान तयार केलेलं आहे.
ड्रोनवाले किती आहेत?
दोन तीन ते चार ड्रोन वाले उपलब्ध आहेत. त्यामुळे निकाल वगैरे तुम्हाला कोणतंही ऑब्जेक्शन जरी यायचं जर गरज भासली, ऑब्जेक्शन असेल तरी लगेच तिथं त्वरित निवारण होईल त्या गोष्टी.
म्हणजे मित्रांनो, एक जर गरज भासली तर खाली सुट्टीचं कसं नियोजन?
खाली सुट्टीला अं, पट्टी आहे, त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे लाडके दंडापंच तलाठी बापू कोरेगाव ते आहेत, त्यामुळे तिथं काही अडचण येणार नाही. दोन्ही साईडला दोन कॅमेरे आहेत, त्या ठिकाणी फोक वगैरे लावला, आता अध्यक्ष उपाध्यक्षांनी सांगितलं, सुट्टीला जर फोक वगैरे लावला, काय लाठी काठी टोचाचा फड्याचा वापर केला तर ते गाडी बाद दिली जाईल.
आणि त्याला ऑब्जेक्शन घ्यायला गटाचं किती टाइम?
ऑब्जेक्शन घ्यायला दोन गटाचं आणि दोन सेमी पर्यंत ऑब्जेक्शन घ्यायला तुम्हाला संधी राहील.
परत नंतर ऑब्जेक्शन.
परत ऑब्जेक्शन काय होतं मग ते सगळ्या मैदानाचा राडा होतो, त्यामुळे दोन गटापर्यंत आला तर ठीक, नाही तर अन्यथा ते ऐकून घेतलं जातं.
नोंदीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करता?
नाही, नाही, या नोंदीबाबत आता काय मैदान एकदम पळण्यायोग्य आहे, कुठलीही गाडी फसण्यासारखं मैदान नाहीये. म्हणजे रेवटा वगैरे असा कसा नसल्यामुळे बैल एकसारखी पळतील गाडी सगळ्या, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी नोंदी कराव्या.
चालतंय, धन्यवाद.